पंतप्रधान आज कोलकाता इथं 15,400 कोटी रुपयांच्या संपर्क व्यवस्था प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी करणार आहेत. शहरी वाहतूक सुलभ करण्यासाठीचे पर्याय वाढवण्यावर लक्ष केंद्रित करून कोलकाता मेट्रोच्या हावडा मैदान एक्सप्लेनेड मेट्रो विभाग, कवी सुभाष हेमंता मुखोपाध्याय मेट्रो विभाग, तरातला माजेरहाट मेट्रो विभाग यांचं उद्घाटन पंतप्रधान करणार आहेत. यासोबतच पुण्यातील रुबी हॉल क्लिनिक ते रामवाडीपर्यंत Pune metro, SN junction metro station ते त्रिपुनिथुरा मेट्रो स्टेशनपर्यंत कोची मेट्रो रेल फेज 1 विस्तार प्रकल्प, आग्रा मेट्रोचा ताज पूर्व गेट ते मनकामेश्वरपर्यंतचा मार्ग आणि दिल्ली मेरठ RRTS कॉरिडॉरचा दुहाई मोदीनगर विभाग यांचं उद्घाटन देखील पंतप्रधान करणार आहेत. ते या विभागांवरील रेल्वे सेवांना हिरवा झेंडा दाखवून रवाना करणार आहेत. पुण्यातील पिंपरी चिंचवड मेट्रो निगडी दरम्यानच्या पुणे मेट्रो रेल्वे प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्यातल्या विस्ताराची पायाभरणी देखील पंतप्रधान करणार आहेत. या प्रकल्पामुळे रस्त्यावरील रहदारी कमी करण्यात मदत होईल, तसेच अखंड, सुलभ आणि आरामदायी संपर्क सुविधा उपलब्ध होईल. कोलकाता मेट्रोच्या हावडा मैदान एक्सप्लेनेड मेट्रो विभागात असलेला बोगदा हा भारतातील कोणत्याही नदीखालून जाणारा पहिला वाहतूक बोगदा आहे. हावडा मेट्रो स्थानक हे भारतातील सर्वात खोल मेट्रो स्थानक आहे. त्यानंतर ते बिहारला भेट देणार असून बेत्तिया इथं 8,700 कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन, लोकार्पण आणि पायाभरणी करतील.